आरक्षण मराठ्यांच्या हक्काचं, आरक्षण मराठ्यांच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आरक्षण आमच्या हक्काचे, तुमचं आमचं नाते काय? अरे तुमचं आमचं नाते काय? छत्रपती शाहू महाराज की, महाराज की जय. जिजाऊ, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे एक मराठा, अरे एक मराठा,
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
एक मराठा, अरे एक मराठा, लाख मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
काय आंदोलन केलंय, काय मागणी आहे?
आजचं आंदोलन अर्धनग्न आंदोलन हे सरकार आणि विरोधकांच्या निर्लज्जपणाच्या कळसासाठी केलेलं आहे. आज सत्तेतलेही लोक आणि विरोधातलेही लोक फक्त स्वतःची राजकीय पोळी भागत भाजत आहेत. सद सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही ह्या सगळ्या राजकारणी लोकांचा निषेध करून आम्ही सामान्य जनता म्हणून आम्ही सगळे एकत्र मराठ्यांनी येऊन आज हे अर्धनग्न आंदोलन इथं करत आहोत. आमची मागणी एकच आहे की सरसकट सगळे सोयरे जेवढ्या कुठल्या मागण्या मनोजदादा जरांगेने मान मागण्या केलेल्या आहेत त्या त्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मान्य करून सकल मराठा समाजाने आत्तापर्यंत केलेल्या शांततेच्या मार्गाने आंदोलनाला सगळ्यांनी प्रतिसाद देऊन आमचे आंदोलन आज थांबवावे एवढीच आमची सरकार आणि विरोधकांना मिळून विनंती आहे. कुणीही ह्याच्यात राजकीय स्वार्थ बघून मराठ्याच्या मागं आम्ही आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करू नये, आमची सकल मराठा समाजाच्या वतीने कळकळीची विनंती आहे.